नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील कैवल्यधाम योग संस्थेच्या पुरस्कार वितरणाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांती नंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळा येथील कैवल्यधाम योग संस्थेमध्ये स्वामी कुवलयानंद योग पुरस्काराचे वितरण नुकतेच माजी राष्ट्रपतींच्या हस्ते करण्यात आले. लोणावळ्यातील जगविख्यात कैवल्यधाम योग संस्थेतर्फे याही वर्षी स्वामी कुवलयानंद योग पुरस्काराचे वितरण भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते तीन मान्यवरांना प्रदान करण्यात आले. National Medical Commission Doctor B N Gangadhar, Gokhale Institute of Economy व पॉलिटिक्सचे माजी उपकुलपती व एन I टीचे चेअरमन डॉक्टर राजीव कुमार, तसेच प्रख्यात योग एक्सपर्ट व रिसर्चर्स डॉक्टर संप्रसाद विनोद यांना हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रीय गीत आणि शांती पाठाने करण्यात आली. भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते कैवल्यधाम शताब्दी वर्षाचे अध्यक्ष व माजी केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, कैवल्यधाम संस्थेचे मानद सचिव व प्रमुख कार्यकारी अधिकारी सुबोध तिवारी, डॉक्टर रणजित सिंग भोगल, पुरस्कार्थी डॉक्टर बी एन गंगाधर, डॉक्टर राजीव कुमार आणि डॉक्टर संप्रसाद विनोद यांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलन करण्यात आले. कैवल्यधाम योग संस्थेचे मानद सचिव, प्रमुख कार्यकारी अधिकारी सुबोध तिवारी यांनी प्रास्ताविक मनोगत तर सुरेश प्रभू यांनी शताब्दी वर्षाच्या उपक्रमाची माहिती यावेळी दिली. सुरेश प्रभू यांच्या हस्ते माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचा कैवल्यधाम संस्था शताब्दी वर्षाची मुद्रा आणि योग विषयक पुस्तके देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कैवल्यधाम संस्थेच्या शताब्दी वर्षात राबविलेल्या गेलेल्या प्रमुख कार्यक्रमाची रूपरेखा चित्रफितीद्वारे दाखविण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाविद्यालयातील शिक्षिका ममता बिष्ट यांनी केले, तर आभार डॉक्टर रणजित सिंग भोगल यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता शांतिमंत्र आणि राष्ट्रगीताने करण्यात आली.
Chairman of the Centenary Celebrations Committee and former Union Minister Sri Suresh Prabhuji, former Vice Chairman of Niti Aayog Doctor Rajiv Kumarji, former Chairman of the National Medical Commission Doctor B N Gangadharji, Yogacharya Doctor Shyam Prasad Vinodji, Secretary and C E O Kaivalyadham Sri Subodh Tiwariji, and my dear sisters and brothers and students. Ladies and gentlemen, in these hundred years, Kaivalyadham has been a beacon of light in the world of yoga. In these hundred years, this institution has guided countless individuals on the path of physical, mental, and spiritual well-being. And in doing so, it has served to materialize the vision of Swami Kuvalayanandaji. And, uh, let us hope Prabhuji has also given me an open, uh, invitation. Apart from uh, the invitation that Subodhji has given, I will, it will be certainly my endeavor to visit this place again with my family as soon as I may. Thank you. Jai Hind.
Maval तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.